57 वर्षांनी बायकोचं लफडं समजलं आणि शिक्षक नवऱ्यानी लग्नाच्या वाढदिवसाच्याच दिवशी बायकोचे 57 तुकडे केले. 57 वर्ष संसार आनंदामध्ये गेला, मुलं झाले, नातवंड झाले. मग रिटायर शिक्षकाने बायकोबरोबर एवढं भयंकर कृत्य का केलं? चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बीरबल प्रसाद, वय वर्षे 76 असं या रिटायर झालेल्या शिक्षकाचे नाव. 57 वर्षापूर्वी बिरबल प्रसादचे काका यांनी बिरबल प्रसादचे लग्न सुमती या मुलीशी ठरवले होते. परंतु सुमतीचे वडील अपंग होते, त्यामुळे पुढे जाऊन सुमतीच्या वडिलाचा त्रास आपल्यालाच होईल म्हणून बिरबल प्रसादने लग्नाला नकार दिला होता. परंतु त्यावेळेस मोठ्या वडीलधाऱ्या माणसांना मोठा मान असतो, त्यामुळे बिरबल प्रसाद यांच्या काकांनी सांगितलेल्या सुमती या मुलीशी बिरबल प्रसादला लग्न करावे लागले. लग्नानंतर बिरबल काही काळ विद्युत विभागामध्ये काम करत होते, परंतु त्यांचं उत्तम शिक्षण झाल्यामुळे त्यांना शिक्षकाची नोकरी मिळाली. बिरबल शाळेमध्ये जाऊन मुलांचे ट्युशनचे क्लासही घेऊ लागले. बिरबल प्रसाद यांची शाळेची ड्युटी दुसऱ्या जिल्ह्यात लागल्याने ते एकटेच त्या ठिकाणी शिफ्ट झाले होते आणि त्यांची पत्नी सुमती हिला काकाची सेवा करण्यासाठी गावातच ठेवले होते. सुरुवातीचे काही वर्ष ठीक गेले, परंतु नंतर काही महिने उलटल्यानंतर बिरबल प्रसादच्या कानावरती काही वाईट गोष्टी येऊ लागल्या, जसं की त्याची पत्नी सुमती आणि त्याचे काकाचे अनैतिक संबंध आहेत. परंतु शिक्षक असलेले बिरबल प्रसाद हे लोकांच्या गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हते. बराच काळ शिक्षकाची नोकरी केल्यानंतर बिरबल प्रसाद यांना आता संसाराची ओढ झाली. तोपर्यंत त्यांचा मोठा मुलगा कमवता झाला होता. बिरबल प्रसाद रिटायर झाल्यानंतर आपल्या गावातच आपली पत्नी सुमतीबरोबर राहू लागला. परंतु तिथे बायको सुमती नवऱ्याची सेवा करण्यापेक्षा जास्त त्यांच्या काकाची सेवा करत होती. त्यावेळेस बिरबल प्रसाद यांनी लोकांकडून ऐकलेल्या त्या गोष्टीचा संशय त्यांच्या मनात वाढू लागला. 2010मध्ये बिरबल प्रसादच्या काकाचे निधन झाले. त्यानंतरही बिरबल प्रसाद आपल्या बायकोला संशयाच्या नजरेने पाहत होता. त्या कारणावरून दोघांमध्ये अनेक वेळा वादही झाले. एक दिवस बायको सुमतीने भांडणामध्ये काकाबरोबर असलेले संबंध कबूल केले. त्यावेळेस बिरबल प्रसाद याच्या मनात अत्यंत राग भरला आणि त्यांनी बायकोला संपायचा विचार ठरवला. बिरबल प्रसाद आणि सुमती यांच्या लग्नाचा 57वा वाढदिवस होता. बिरबलचा मुलगा कामावरती गेला होता, तसेच त्यांची सून नातवाला आणायला शाळेमध्ये गेली होती. घरामध्ये बिरबल प्रसाद आणि त्यांची पत्नी सुमती हे दोघेच होते. बिरबल प्रसादच्या मनात भरलेला राग उफाळून आला. त्यांनी धारदार शस्त्राने आपल्या बायकोला चाकूनी सपासप वार केले. लग्नाचा 57वा वाढदिवस होता म्हणून त्याला 57 बायकोचे तुकडे करायचे होते. बायकोचे 12 तुकडे करून झाले होते, परंतु तोपर्यंत त्याचा नातू आणि सून हे दोघेही घरी आले. सून आणि नाताने घरातील अवतार बघून आरडाओरडा चालू केला. तेव्हा बिरबल प्रसादनी सून आणि लहान मुलांना मारण्याचीही धमकी दिली. गावकऱ्यांनी तात्काळ पोलिसाबद्दल याबद्दल माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि बिरबलला ताब्यात घेतले. बिरबलने कोणताही पश्चाताप न करता सर्व गुन्हा कबूल केला. ही सर्व घटना बिहारच्या अरवाल जिल्ह्यामध्ये घडली आहे.